आज नांदेड सेनेच्या वतीने सर्व पदाधिकारी इथं आम्ही जमलेलो आहोत या देशामध्ये सातत्यानं दहशतवादी हल्ले होत आहेत आणि काल परवा जे काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला झाला त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे च्या वतीने आज इथे आय टी आय चौकामध्ये निषेध करत आहोत तुमच्या माध्यमातून मला या केंद्र शासनाला जाब विचारायचं आहे शिवसेनेच्या वतीनं की कालच तुम्ही एक न्यूज एटीन ला पंजाबच्या बातमी बघितली असेल त्या बातमीमध्ये असं स्पष्ट आहे की या दहशतवादी हल्ल्याच्या मागे या केंद्रामधला या देशामधला एक अधिकारी आहे आणि त्या अधिकाऱ्यानं सर्व माहिती या दहशतवादी हल्ल्याला पुरवली आहे आणि तो अधिकारी त्या दहशतवादी हल्ल्याला वेळोवेळी माहिती पुरवत आहे त्याच्या आम आमची एक दुसरी एक मागणी आहे की त्या अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित करण्यात यावं आणि त्या अधिकाऱ्याला अटक करण्यात यावी एखाद्या समाजाचा तो कोणत्या समाजाचा असो तो अधिकारी देशासाठी घातक आहे त्यामुळे या अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित करून अटक करण्यात यावी आणि हे दहशतवादी हल्ले भारत कधीही खपून घेतला जाणार नाही शिवसेनेच्या वतीनं शिवसेनेच्या जिल्ह्याच्या वतीनं आज आय टीआय चौकामध्ये सर्व शिवसेनेचे पदाधिकारी या आंदोलनामध्ये सामील आहेत आणि केंद्र सरकार यांचा आम्ही निषेध करतो अं आणि गृहमंत्री निष्क निष्क्रिय गृहमंत्री त्याचा पण आम्ही अमित शहाचाही निषेध करतो